shubhvivah या मालिकेच्या आजच्या बुधवार दहा एप्रिलच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की आकाश अभिजितला पट्ट्याने मारहाण करत असतो. तेवढ्यात रागिणी तेथे येते आणि आकाशला अडवते. ती आकाशला विचारते, काय झाले आकाश, तू अभिजितला इतकं का मारतोय? आकाश सांगतो, कारण याने खूप मोठा गुन्हा केलाय. होळीच्या दिवशी भूमीला ज्या गुंडांनी छेडलं होतं ते गुंड अभिजितनेच पाठवले होते. हे ऐकून रागिणीला मोठा धक्काच बसतो. रागिणी अभिजितला जाब विचारते, अभिजित हे काय केलंस तू? आणि आकाशला म्हणते, आकाश तू हा विचार तरी कर, हा तुझा भाऊ आहे. तर आकाश म्हणतो, याने केला होता का विचार? याने हा विचार कधीच केला नाही, तो माझ्याशी खूप वाईट वागलाय. आत्या, मी तुला कधी सांगितलं नाही, लपून ठेवलं. पण जेव्हा माझी मानसिक अवस्था चांगली नव्हती तेव्हा या अभिजितने मला पट्ट्याने मारलंय. माझ्या टुटूचे पाय कापले आहेत त्याने. तेव्हा टुटू हा माझा जिवंत मित्र होता ना, पण याने माझ्यावर कधी दयामाया दाखवली नाही. मी याला खूप घाबरायचो, माझ्या अंगावर पट्ट्याचे वळ असायचे, पण मी कधी तुला आणि आजीला सांगितलं नाही, कारण ते सगळं माझ्याबद्दलचं होतं. पण आता हा भूमीला त्रास देतोय आणि ते मी कधीही सहन करणार नाही, मी याला सोडणार नाही. तेव्हा रागिणी ही अभिजितवर खूप चिडते आणि चक्क त्याच्या थोबाडीत मारते. अभिजित आणि पौर्णिमाला मोठा धक्काच बसतो आणि ती म्हणते, तुला काही समजतंय का? काय करतोयस तू? या माझ्या लेकरासाठी, आकाशसाठी मी माझं सासर सोडून आले. येथे माहेरी येऊन नवीन संसार थाटला. लोक काय बोलतील याचा विचार कधी मी केला नाही आणि तू त्याला असा त्रास दिलास का? आता तू हे डिझर्व करतोस, असं म्हणून ती आकाशकडे पट्टा देते आणि म्हणते, याला हवं तेवढं मार. आकाश हा पट्टा घेतो आणि दूर फेकून देतो. तो अभिजितला म्हणतो, आज मी तुला माफ करतोय, मी तुला आत्ताच्या आत्ता या घरातून बाहेर काढू शकलो असतो, परंतु भूमीला अनेक प्रश्न पडतील, परत प्रॉब्लेम्स येतील म्हणून नाही काढते. एक गोष्ट लक्षात ठेवायची, आज भूमीमुळे तू या घरात आहे, तिचे उपकार नेहमी लक्षात ठेवायचे, असं म्हणून आकाश तेथून निघून जातो. अभिजित आणि रागिणीला खूप राग येतो. तेव्हा अभिजित हा रागिणीला म्हणतो, आई तू आज माझ्याशी खूप वाईट वागलीये, तू आकाशला थांबवलं नाही, उलट त्याला पट्टा देत म्हणाली की मला अजून मार, तू माझ्याशी असं का वागली? तर रागिणी चिडून म्हणते, तू मला काय दोष देतोय, हे सगळं तुझ्यामुळे झालंय, तुझ्या प्लॅनमध्ये लूप होल्स होते, तू पकडला गेला मग शिक्षा भोगायची सुद्धा तयारी ठेवायची, चूक झाली ना मग शिक्षा भोगायची. आणि तुला काय वाटतं, जेव्हा तो तुला पट्ट्याने मारत होता तेव्हा मला काही वाटत नव्हतं का? अंगावर तुझे पट्टे पडत होते परंतु वेदना मला होत होत्या. तू माझ्या पोटचा लेक आहेस, या प्रत्येक वळाची मी व्याजासहित परतफेड करणार हे लक्षात ठेव. आता मलम लाव, मला ऑफिसमध्ये जावं लागेल, असं म्हणून रागिणी तिथून निघून जाते. तेव्हा पौर्णिमा अभिजितला म्हणते, पाहिलंस का काय झालंय? आपण यांच्या बाजूने नको, आकाशच्या बाजूने असायला हवं. आकाश खरा मालक आहे, आकाशच्या बाजूने राहिलं तरच आपल्याला आपला हक्क मिळेल, पैसे मिळतील. भूमीला सुद्धा घरातील तिजोरीच्या चाव्या आजीने दिल्या आहेत, त्यामुळे आपण आकाश जिजूच्या बाजूने असायला हवं. हे ऐकून अभिजितला मोठा धक्काच बसतो. इकडे रागिणी ही झोपलेली असते. तेवढ्यात कुणीतरी मेणबत्ती घेऊन तिच्या रूममध्ये येतं. रागिणी डोळे उघडते तर चक्क भूमी असते. भूमीला पाहून रागिणीला मोठा धक्काच बसतो. रागिणी विचारते, तू येथे काय करतेस, जा येथून. तेवढ्यात आकाश तेथे येतो. आकाशच्या हातात एक डब्बा असतो. रागिणी विचारते, आकाश हे काय आहे? तर आकाश सांगतो, रॉकेल आहे, रॉकेल, घासलेट, केरोसिन, तू असंच आम्हाला जाळलं होतंस ना. रागिणीला मोठा धक्काच बसतो. तेव्हा रागिणी भूमीला विचारते, भूमी हे सगळं काय आहे? भूमी सांगते, मला सगळं आठवलंय आणि मी ही गोष्ट आकाशला सुद्धा सांगितली आहे. आकाश म्हणतो, आत्या तू आमच्याशी खूप चुकीचं वागली, आता आम्ही तुला सोडणार नाही. असं म्हणून आकाश हा चक्क रागिणीच्या आजूबाजूला रॉकेल टाकतो. रागिणी दयावया करू लागते, मला माफ कर आकाश, मी तुझ्या आत्या आहे ना, तुझ्या आईसारखी आहे ना. परंतु आकाश काही ऐकून घेत नाही आणि भूमीच्या हातात हे रॉकेल देतो. भूमी रागिणीच्या चारी बाजूने रॉकेल टाकते. तेव्हा रागिणी जोरजोरात ओरडू लागते, मला माफ कर, असं करू नको, मला माफ कर, असं करू नको. परंतु आकाश हा पेटलेली मेणबत्ती जमिनीवर टाकतो आणि आग लागते. रागिणी जळू लागते. तेवढ्यात रागिणीला जाग येते. तिला समजतं हे स्वप्न होतं, परंतु पहाटेचे चार वाजलेत हे पाहून ती खूप घाबरते आणि विचार करते, पहाटेचं स्वप्न, आता माझं काही खरं नाही. अभिजीतचं सत्य कळल्यावर आकाशने त्याची काय अवस्था केली, तो माझं काय करेल, मला काहीतरी मार्ग काढावा लागेल असा विचार रागिणी करू लागते. दुसऱ्या दिवशी सकाळी पौर्णिमा ही ब्रेकफास्टची वाट पाहत असते, तर मनू ही कॉलेजला जायची तयारी करत असते. पौर्णिमा तिला म्हणते, तुमच्या दोघींचं कसं आयुष्य आहे ना, मी या घरात सून म्हणून आले, मस्त मजा करते आणि तू शिकत बसलीये, त्या भूमिताईचं विचारायलाच नको. तर मनू तिला म्हणते, जेव्हा मला पाहायला ही लोकं आली ना तेव्हा तुझं जमलं आणि भूमिताईमुळे आपलं लग्न झालं हे लक्षात ठेव. पौर्णिमा म्हणते, हो सगळं लक्षात आहे माझ्या. तेवढ्यात भूमी तेथे येते आणि म्हणते, मला आजीला दूध द्यायला जायचंय, पौर्णिमा तू तुझं वाढून घे. तर पौर्णिमा चिडून म्हणते, तू या घराच्या मालकिनीला सांगते का? तू माझी मोठी बहीण असशील त्या घरी, पण या घरात मी मालकीन आणि तू मोलकरीण आहे हे लक्षात ठेव. मानसीला खूप राग येतो, परंतु भूमी तिला शांत राहायला सांगते आणि पौर्णिमाला पराठा वाढून देते. तेवढ्यात आजी आणि रागिणी तेथे येतात. तेव्हा आजी आणि रागिणी सांगतात की उद्या गुढीपाडवा आहे आणि ते भूमीला सगळी तयारी करायला सांगतात. त्यामुळे पौर्णिमाला खूप राग येतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की आजी ही रागिणीला म्हणेल, आता गुढी तू नाही उभारायची, आकाश उभारेल, परंतु आकाशच्या पायावर मोठी बॅग पडणार. मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुभविवाह.